नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय खारी शंकरपाळी. खुसखुशीत कुरकुरीत खारी शंकरपाळी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी 3 कप म्हणजेच 300 ग्राम मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा टाकला आहे, 1 चमचा कसुरी मेथी टाकली आहे आणि 1 चमचा जिरेपूड टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल गरम करून त्याचं मोहन घालायचं आणि हातावर चोळून तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे. हळद फक्त रंग येण्यासाठी आपण टाकलेली आहे. थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा छान असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. 10-15 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर मी दाखवल्याप्रमाणे मीडियम साईजचे गोळे घेऊन त्याची एक पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटल्यानंतर त्यानंतर त्याच्यावर तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल पसरवून झालं की त्यानंतर त्यावर चाळणीने असा मैदा पसरवून घ्यायचा आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे त्याची घडी करून घ्यायची. आपण पराठ्याला बनवतो तशीच त्याची घडी करून घ्यायची. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गहूसुद्धा वापरू शकता. बाकीचे सगळे मेजरमेंट्स अगदी आहे तसेच वापरा. पोळी लाटून झालेली आहे. मी त्याचे साईडचे एजेस कट करून घेते आणि आता छान शंकरपाळ्यांचा आकार देते. व्यवस्थित कट करून झालं सगळं की आपण आता तळून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम कमी करून मीडियम फ्लेमवर शंकरपाळे छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आपले खुसखुशीत खारे शंकरपाळी तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.